आमचे नेते आमचे नेते प्रशांत मालक परिचारक समाधान दादा अवतडे साहेब व आमचा भाजप पक्ष यांच्यातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे तरी मला खात्री आहे मीच निवडून येणार का आम्ही जनता आमच्या माग आहे आम्ही जनते गोर गरिबांचे सर्वांचे आम्ही कामे करत राहतो जनता आम्हाला मतदान करेल आम्ही जयाची शंभर टक्के खात्री आहे पंढर स्वच्छ पंढरपूर चांगलं पंढरपूर हे मोठे मालक आजारी अवधर अण्णा पाटील असू द्या यशवंत भाऊ पाटील यशवंत भाऊ पाटील असू दे असू द्या तेव्हा शरद देवस दादा काळे सर्व सर्व मी काम केलेलं मुळत नाही असताना सुद्धा अवजंगांचा आहे कार्यकर्ताय अण्णा असू द्या मोठे मालक असू द्या प्रश्न मालक असू दे उमेश मालक असू द्या गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी असताना असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्ही स्वच्छता अभियान राबवलं आहे गाडी मारत स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराच्या आपल्या दारी आला की मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरतले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू असू द्या पिण्याच्या पाण्याची असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा आधी काय असू द्या लोक समस्या मी नगराश असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये तर मी माध्यमातून जेवढं मला दहा महिने करता आले तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागे राहिलेले आहेत ते आम्ही पालकमंत्री असू द्या प्रश्न असू दे किंवा आमची जी उमेदवार आहे उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून मग चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची का सर्वांची आम्हाला मत पडणार आहेत किंवा आम्ही एक्क्याण्णव बसून निवडून आलेला आहे की आलेलं आहे कधी आम्हाला अपेक्षित नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षा आम्हाला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्याचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेचा गोरगरीब असू द्या हाटील कर्मचारी असू द्या घाटावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्गीय असू द्या सर्वांना माहिती आमचं आमच्या शिरसट फॅमिलीचं काय योग्यता नाही आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही आम्ही काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक आज होते पुण्याला मी सुद्धा सोलापूरमध्ये आजार होतो कर करोना काळामध्ये लोक आई बाप वारले तरी मशान भूमी जात जात नव्हते मी स्वतः मशान भूमीमध्ये जाऊन प्रयत्नाची विलिवाट लावून लोकांना धान्य मी लोकाला मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपये तर त्यांना लोकांना घरी सगळं घरपोच मी धान्य पुरवलेलं आहे आणि ह्याच्या पूर्णच सुद्धा मला आता काय माणसांना धूळमुख धूळ झाले धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला सज्ञा त्यांनी सुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या माध्यमातून केलेले आहेत जे आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शेरवा की आपली अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आहेत आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खाली सुद्धा आपले फडणीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे कामं करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात कामं हो असत वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनालकाच्या नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर्ण निधा निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कॉमरेटीन असू द्या गटाईला असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपूरमध्ये पहिले बघितलं आपण लहान असं तुम्ही पत्रकार लहान असतात किंवा मी लहान असाल एक जे मनीष नगरला पंढरपूर शहरामध्ये प्रशासनालकाच्या माध्यमातून आपण अठरा टाक्या बांधलेले आहेत आपल्याला माहिती आहे कामं केली नाहीत ही नाहीत कोण काम केले नाही मी अख्यानऊस सहापासून कोण नव्हते आत होते त्यापासून मी काम करतो प्रश्न माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित आहे काय अडचण नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनतेत जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री पण दिलेले काम करत राहू आम्ही